व्हेज बिर्याणी, पनीर पुलाव किंवा मग आलू दम बिर्याणी हे आपण नेहमीच ट्राय करतो, पण कधी याखनी पुलाव ट्राय केला आहे का? एकदम सोप्या पद्धतीने होतो, घरातल्या असलेल्या सर्व भाज्यांपासून बनला जातो आणि हेल्दीसुद्धा तेवढाच असतो. तर या ठिकाणी जे आहे मी मोठं कढई टोप घेतलेला आहे, त्यामध्ये जे आहे दोन कप तांदूळ घेतलेले आहे. ज्या कपाने आपण तांदूळ घेणार आहोत त्याच कपाने आपण पाणी घेणार आहोत. तर तांदूळ जो आहे इथे मी बासमती तांदूळ यूज केलेला आहे, कारण कुठल्याही पुलावसाठी जो आहे बासमती तांदूळ एकदम बेस्ट आहे. त्यानंतर भरपूर असं त्यामध्ये पाणी घातलं, छान असं दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यामध्ये पाणी घालून जे आहे वीस मिनटं सोक करून घेऊया. आता ज्या कपाने तांदूळ घेतला त्याच कपाने जे आहे चार कप पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर इकडे जे काही खडे मसाले घेतले, तमालपत्र तीन, दालचीन तुकडे दोन तीन, एक स्टार फूल, एक मोठी विलायची, पाच सहा मिरे, पाच सहा लवंग, त्यानंतर एक चमचा जिरे, एक चमचा कच्ची बडीशोप, त्यानंतर पाच सात लसणाच्या कळ्या घेतल्या, मीडियम साईजचा एक कांदा कट करून घेतला, दोन इंच अद्रकचे तुकडे घेतले. ते सर्व जे आहे पाण्यामध्ये घालून घेतलं आणि छान असं पाण्याला आपण उकळ घेऊया. आता तोपर्यंत पाणी उकळायचं आहे जोपर्यंत पाण्याचा छान असा कलर बदलत नाही आणि सर्व मसाले फ्लेवरफुल मसाले जे आहेत पाण्यामध्ये त्यांचा स्वाद उतरत नाही, तोपर्यंत आपल्याला जे आहे पाणी उकळवून घ्यायचं आहे. आणि इकडे जे आहे हलकी उकळ आलेली आहे, तर पाण्याचा कलरसुद्धा छान पद्धतीने बदललेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर याच पद्धतीचा जो आहे पाण्याचा कलर बदलला की सर्व जे पाणी आहे गाळून घेऊया. आता हा जो मसाला आहे तुम्ही कुठल्या भाजीलासुद्धा वापरू शकता. जो मसाला जो आहे अजिबात फेकायची गरज नाही, कुठल्याही भाजीमध्ये वापरू शकता. फक्त लसणाचं जे आहे थोडेसे साल काढून घ्या. त्यानंतर हे पाणी साईडला ठेवूया. इकडे तांदूळसुद्धा छान पद्धतीने भिजलेलं होतं. चला मग आता याखनी पुलाव पुलाव बनवायला सुरुवात करूया. तर कढईमध्ये एक पळी तेल घातलं, त्यानंतर एक चमचा तूप घातलं, साजूक तूप, आणि छान असं तूप मेल्ट झालं की त्यामध्ये जे आहे एक चमचा जिरे घातले. जिरे छान तडतडले की यामध्ये दोन तीन मिरे, दोन तीन लवंग घातले आणि एक चमचा ठेचून घेतलेला लसूण घातलेला आहे. छान पद्धतीने लसूण जो आहे फ्राय करून घेऊया. त्यानंतर मीडियम साईजचे जे आहेत दोन कांदे घेतले होते, एक ते दोन, ते उभे कट करून घेतले, ते घालून घेतले. कांदा छान एक दोन मिनटं तळून घेऊया. थोडासा कलर हलका बदलला कांद्याचा की मग आपण त्यामध्ये काही भाज्यासुद्धा ॲड करूया. तर यामध्ये तुम्ही शिमला मिरची, फ्लावर, वाटाणा, त्यानंतर गाजर, बटाटा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या ज्या आहेत ॲड करू शकता. कसाही कोणतीही भाजी असू द्या, एकदम फ्लेवरफुल जे आहे याखनी तयार होणार आहे, कारण आपण पाणीच तसं बनवलेलं आहे. तर इकडे जे आहे मी दोन मीडियम साईजचे बटाटे कट करून घेतले, वाटाणा घेतला आणि गाजर घेतला. आता थंडीचं सीझन आहे, छान पद्धतीने भाज्यासुद्धा यायला लागलेल्या आहेत, त्यामुळं सर्व भाज्यांचा आस्वाद घेऊया. तर सर्व भाज्या ज्या आहे कढईमध्ये घालून घेतल्या, छान दोन ते तीन मिनटं फ्राय करूया. म्हणजे भाज्या ज्या आहे हलक्या शिजेल इतकं आपल्याला त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं हलकं फ्राय करायचं, खूप जास्त नाही गाळ करायचं. त्यानंतर आता भाज्या घातलेल्या आहे, एक चमचा मीठ घातलं चवीनुसार.
आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर या ठिकाणी काही मसाले घालूया. तर अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा बिर्याणी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद असे मी मसाले घेतलेले आहे. मसालेसुद्धा घातले. परत छान मसाले असे भाज्यांमध्ये टॉस करून घेतले, मिक्स करून घेतले. आणि इकडे जे आहे आपले तांदूळचं जे एक्स्ट्रा पाणी होतं ते मी काढून घेतलेलं आहे. आणि आपण यामध्ये आता आपले जे भिजलेले सोक झालेले तांदूळ आहे ते घालून घेऊया आणि छान आता मिक्स करूया. आता यामध्ये काही एक्स्ट्रा पाणी दिसत आहे तुम्हाला, ते आपण जे आहे सर्व पाणी जे आहे शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपण याखनीचं पाणी घालूया. जे पाणी आहे आपल्याला ते सुकवून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण जे आहे पाणी या पद्धतीने तांदूळ मिक्स झालेला आहे. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्याचे कापसुद्धा घातले. मी विसरून गेले होते, अगोदरच घालायला पाहिजे होते पण मी विसरले, त्यामुळं लास्टला घातले. त्यानंतर यामध्ये छान असं आपलं याखनीचं जे आहे सर्व पाणी मी घालत आहे. हे पहा, तुमच्या देखील सगळं पाणी जे आहे घालून घेतलं. छान असं परत मिक्स करूया आणि आता झाकण देऊन पंधरा ते वीस मिनटं जे आहे लो फ्लेमवर शिजून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनटं अजिबात झाकण काढून बघायचं नाही का शिजले का नाही शिजले. पंधरा ते वीस मिनटं जे आहे लो फ्लेमवर आपली याखनी जी आहे छान पद्धतीने शिजवून घेऊया. आणि हे बघा, इकडं जे आहे एक ना एक भाताचा शीत असा मस्त वरती आलेला आहे. भाज्यासुद्धा छान फ्लेवरफुल कलरफुल दिसत आहेत आणि याखनीचा कलरसुद्धा मस्त आलेला आहे. आणि एक एक दाणा मोजून घेता येईल इतकी जी आहे मोकळी आपली याखनी पुलाव झालेला आहे. तर याच पद्धतीने जे आहे आपला याखनी पुलाव तयार झालेला आहे. त्यानंतर यावर जे आहे मी काही काजू आणि मनुके घेतले होते फ्राय करून तळून, ते घालून घेतले आणि एक ना एक शीत असा भाताचा मस्त मऊ असा शिजलेला आहे. त्यानंतर यावर मनुके आणि काजूचे काप घातले, छान असं गार्निश केलं. तुम्ही हवं तर तळलेला कांदासुद्धा घालू शकता. तर याच पद्धतीने जे आहे आपली मस्त अशी मोकळी मोकळी याखनी तयार आहे. घरच्या घरीच हेल्दी आहे, भरपूर भाज्या घातलेल्या आहेत आणि मुलांनासुद्धा आवडेल. आणि तिखटसुद्धा इतकी नाही आहे, आपण तिखटसुद्धा मेजरमेंटप्रमाणेच केलेलं आहे. आणि एक एक दाणा मोकळा मोजून घेता येईल इतकी मोकळी आपली याखनी तयार झालेली आहे. चला तर मग याखनीची रेसिपी आवडली असेल लाईक शेअर करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.